बंधू आणि भगिनींनो, मी अमोल भालेराव आज तुमच्यासाठी एक नवीन सुविचार व विचार घेऊन आलेलो आहे. तो सुविचार व विचार तुमचं जीवन जगण्यासाठी फार उपयोगी पडणार आहे, म्हणून कृपया तो सुविचार व विचार पूर्णतः ऐकावा. आवडल्यास लाईक करावा, शेअर करावा आणि माझ्या Anmol Vicharmanch चॅनलला सबस्क्राईब सुद्धा करावा. बंधू आणि भगिनींनो, जेव्हा लोकांना तुमच्या अंगातील चांगले गुण, ज्ञान व वागणे, चरित्र यामुळे होणारी तारीफ खपत नाही, त्यामुळे तुमचा काही संबंध नसणाऱ्या गोष्टीशी संबंध जोडून तुमची बदनामी करण्याचा प्रयत्न करत असतात. बंधवांनो, जेव्हा लोकांना तुमच्या अंगातील चांगले गुण, ज्ञान, चांगले चरित्र यामुळे होणारी तारीफ खपत नाही, त्यामुळे तुमचा काही संबंध नसणाऱ्या गोष्टीशी तुमचा संबंध जोडून तुमची बदनामी करण्याचा काही विरोधक तुमची प्रयत्न करतात. बांधवांनो, उदाहरणार्थ एका गावात एक समाज सुधारक राहत होता. तो एक समाज सुधारक राहत होता. तो वेगवेगळ्या लोकांची कामे करत होता. एका राष्ट्रीय पक्षाचं काम करत होता आणि कामं करत सुद्धा होता. आमदारकडे, खासदारकडे जाऊन काय करत होता, आपले करत होता, मागण्या मांडत होता आणि लोकांचे कामंसुद्धा करावं अशी मागणी करत होता. सगळं काय करत होते, मग लोकांचे कामंसुद्धा होत. कारण तो त्याचं काही काम आलं तर तो आमदाराकडे जायचा, आमदार मग त्या तहसीलला, पंचायत समितीला किंवा इकड तिकड जिल्हा परिषदला सांगायचं, याचं काम करा, माणसाचं असं असं काम हे करा, असं सगळं ते करायचं. मग त्याचे कामं व्हायचे, मग लोक याचे नाव व्हायचं, बुवा याच्यामुळे मग काम झालं, असं झालं तसं झालं, मग लोक कामं व्हायची, लोक याला मानू लागले. मग काही लोक मानू लागले म्हणून ज्याचा काही गोष्ट कोण्याही गोष्टीचा संबंध नसताना त्या गोष्टीसोबत बदनामी करू लागले. याला उलटसुलट काही लोक याची विरोधक याची बदनामी करू लागले, कारण हा पुढे जायला लागला म्हणून याची बदनामी करू लागले. या बदनामकीमुळं काय झालं, पक्षांत याचे कामं पाहून, हे पाहून, याची ताई पाहून तिकीट हे केलंच, परंतु या बदनामकीमुळं पक्षानं याला डावललं. एवढं कार्य करूनसुद्धा याला डावललं आणि दुसऱ्याला तिकीट दिलं आणि त्याला तिकीट देऊन हेही पडला आणि तोही पडला, ज्याला तिकीट दिलं तोही पडला आणि तिसरा त्या ठिकाणी निवडून आला. मला सांगायचं तात्पर्य बंधू आणि बहिणींनो एवढंच, जेव्हा लोकांना तुमच्या अंगातील कला, गुण, ज्ञान यामुळे होणारी तारीफ खपत नाही, तेव्हा लोक तुमचा काही कोणत्याही एखाद्या गोष्टी संबंध असला त्या गोष्टी संबंध लावून तुमची बदनामी करत असतात. म्हणून त्या बदनामकीला न घाबरता तुमच्या अंगातील कला, गुण, ज्ञान ही दाखवा आणि तुमचं तुम्ही कार्य करा आणि तुमचे तुम्ही तुम्हाला स्वतःला सिद्ध करून दाखवा, तेव्हाच तुमचं नाव होऊ शकतं. म्हणून एवढं मला सांगायचं, माझा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. असं वाटतं तुमच्या कामाचं नाही, तुमच्या मित्राच्या, मैत्रिणीच्या, नातेवाईकाच्या कोणातरी काम असेल त्यांना तो शेअर करा आणि त्यांना सुद्धा लाईक आणि सबस्क्राईब करा सांगा. म्हणजे असे चांगले चांगले व्हिडिओ तुमच्यापर्यंत आले, त्यांच्यापर्यंत जातील आणि भविष्यात कुठं ना कुठं माझा व्हिडिओ तुमच्या आणि त्यांच्यासुद्धा काम पडेल. म्हणून तुम्हाला पुन्हा एकदा सर्वांना विनंती करतो की आपल्या Anmol Vicharmanch चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. एवढं शकत सांगायचं. धन्यवाद पुन्हा पुढे ऐकल्याबद्दल.